नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे आमच्याकडे nonveg चा बेत. बरेच दिवस झाले nonveg बनवलंच नाही आणि आता ताई श्री देखील आलेले आहेत, पण आज जाणार आहेत ते. तर आज आमटी बनवायची होती, परंतु शेवग्याच्या शेंगा नाही भेटल्या म्हणून म्हटलं की ते कॅन्सल करून nonveg च बनवते. तर सगळी तयारी झालीच आहे, आता फक्त बनवायचं बाकी आहे. इथे आता मटणासाठी मी हे खोबऱ्याचं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोड्याशा डाळ्या पण घेतल्या, त्याच्यामुळे ना रस्सा असा घट्ट होतो मस्त. आणि इथे लसूण कोथिंबीर अद्रक पण घेतलेलं आहे. तर आता हे दोन्ही पण मस्त बारीक ह्याची पेस्ट करून घेते. आणि इथे तुम्ही बघत आहेत मी ही चिंच भिजत घातली आहे. ह्याची ना मला आमटी करायची होती आणि त्यामध्ये टाकायची होती, पण शेंगा नाही भेटल्या त्यामुळे मी आमटी कॅन्सल केली आहे. इथे बाजूलाच कुकरमध्ये मटण शिजण्यासाठी ठेवले. मी अगोदर शिजवून घेते आणि नंतर फोडणी देते. आणि लवकर आवरून लवकर जायचं आहे, कारण तिकडे जाऊन शॉपिंग करायची आहे. त्यामुळे मी पण लवकर लवकर सगळं आवरते. त्यांना तिकडे शॉपिंगसाठी वेळ भेटेल आणि लवकर घरी गेले तर संध्याकाळच्या अगोदर मुलं देखील त्रास देणार नाही, म्हणून असं पटपट सगळं आम्ही आवरतोय.
या अगोदर मी मटणाच्या 2 recipe शेअर केल्याच आहेत, त्या तुम्ही बघू शकता, त्यामुळे इथे डिटेलमध्ये शेअर करत नाहीये.
आणि ताईंची चालली आहे आता इथे बॅग भरणं वगैरे, पॅकिंग सगळी. परत केव्हा येणार ताई तुम्ही?
नेक्स्ट मंथ लग्नाला.
हा, आपल्याला जायचंय लग्नाला.
वसईवरून जायचंय.
हा, लवकर या तेव्हा.
हो हो, नक्की.
असंच बोलता तुम्ही, येत नाही पण मला माहिती आहे.
येऊ येऊ.
बॅग झाल्या आहेत भरून आणि श्रीची तयारी चालू आहे.
येताना एक बॅग असते, जाताना 2-3 होऊन जातात.
माझं पण असंच होतं, जाता येताना मी फक्त एक बॅग घेऊन जाते किंवा दोन, पण तिकडून येताना वाढून जाते.
वाढूनच गेलीये बॅग आता.
हा. लिपस्टिक लागली का रे?
लागली
नाही.
लिपस्टिक लावली.
<laughs> आत्तूबाईचा लाड.
Bye bye.
हा, चला Bye bye bye
Bye.
Bye बच्चा.
ताई आणि श्री घरी असताना ना आमचे 5-6 दिवस एवढे छान गेलेत ना, पण अचानकच दोघी पण निघाल्यात ना, तर असं एकदमच घर रिकामं रिकामं होणार आता. तर बिलकुलच आम्हाला घरात करमणार नाही, असं मनच नाही लागणार.
गुंडू उठला ले माझ्या लड्डूले. बाय.
तेव्हा गोळी घ्यायला लागली.
आणली का?
नाही घेतो आता.
हा ना, ते राहून गेले.
2 मिनिटं थांबवून घेऊन घेऊ, अदरवाईज त्रास होईल.
हा हा, घ्या.
हे सगळे निघाले तरी सुद्धा विश्वम अगदी शांत आहे, फक्त सगळं बघतोय तो, पण कुठेतरी त्याने त्याचं रडू आतमध्ये ना कोंडून ठेवलंय.
चलो.
आणि जसं हे सगळेजण जातात, आम्ही आतमध्ये देखील पोहोचत नाही ना, तसं तो एवढा रडायला लागला ना, एकदम त्याला असं एकटं वाटलं आणि चेहरा पण त्याचा खूप उतरून गेला.
खान गई आत्या. अरे त्याचा चेहरा उतरला.
काय झालं?
नाही नाही नाही,
नाही नाही नाही.
रडतोय. काय बच्चा, काय इकडे कोणीच नाहीये. आवणार ना आत्या, आवणार परत.
खाली झालं घर. बोलूया परत, बोलूया आपण सगळ्यांना.
आलो आम्ही आणि घरात ना एकदम असं शांत शांत वाटतं, एकदमच घर सगळं रिकामं झालं. ताई पण गेल्या आणि श्री पण गेली, तर विश्वम पण रडतोय खूप, बोलतोय इथे आता कोणीच नाहीये. खेळायला त्याला सोबत होते ना सगळे, तर त्याला आता खाली खाली वाटतोय. चला तर अपेक्षा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.